नमस्कार माझ्या सर्वांना, मी शिवानी, गावाकडच्या स्वादमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे अगदी लुसलुसीत मऊसर आणि जाळीदार असे लसणाच्या पाल्याचे Aayte. याला कोणी घावणे पण म्हणतात, कोणी Aayte म्हणतात, कोणी Aakshya म्हणतात. आमच्याकडे जास्त करून Aakshya म्हटलं जाते आणि आता हिवाळ्यामध्ये जास्तच प्रमाणामध्ये बनवलं जाते. तर त्यासाठी काय करायचं, 3 वाट्या मी तांदळाचं पीठ घेतलं आहे. आता हे तांदळाचं पीठ हे नवीन जे तांदूळ आता निघलेले असते ना, ते पिठाला काय, त्या तांदळाला काय करायचं, धुवून घ्यायचं अगोदर आणि नंतर सुकू द्यायचं व दळून आणायचं किंवा मिक्सरमध्ये बारीक पण करू शकता. आता 3 ते 4 वाट्या तुम्हाला जितकं बनवायचं असेल ना तितकं तांदळाचं पीठ घ्यायचं. मी 3 वाट्या घेतलं व त्यामध्ये आता जो पेस्ट टाकला तो लसणाचा पालाचा पेस्ट आहे. आता लसणाचा पाला जो आपल्याला बाजारामध्ये आता लसणाचा पाला फ्रेश हिरवा हिरवा मिळतो ना, तो काय करायचा, आणायचा, धुवून घ्यायचा, मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आणि जो पेस्ट आहे तो त्यामध्ये टाकायचा. म्हणजे लसणाच्या पाल्याचा पेस्ट टाकायचा, मिरचीचा ठेचा टाकायचा, आलं लसणाचा पेस्ट टाकायचा, हळद टाकायची, मीठ टाकायचे, जिरं टाकायचं आणि थोडंसं कोथिंबीर घालायचं. आणि आता हे सर्व इन्ग्रेडियंट काय करायचं, सर्व एकत्र करून घ्यायचे. आत्ताच घाई नाही करायची, पाणी टाकायचे थोडं थोडं करून नंतर टाकायचं. अगोदर याला पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं हाताने. छानपैकी मिक्स झालं की त्यामध्ये नॉर्मल जे पाणी असते ना ते टाकायचं आहे आपल्याला. आणि याचं जे बॅटर आहे आपल्याला जसं डोस्याचं बॅटर असते ना तशा प्रकारे बनवायचं आहे. तर त्यामध्ये पाणी थोडं जास्त लागते, 2 ते 3 ग्लासच्या जवळपास पाणी घालणं पडते. तर बॅटर बघा अशा प्रकारे पातळ करायचं आहे. आता थोडंसं हलकंसं गाढच आहे तर मी आणखी त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि जसं डोस्याचं बॅटर असते ना तशाच प्रकारे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. नंतर मी नॉनस्टिकचा तवासुद्धा घेतला आणि जो नॉर्मल तवा असतो ना लोखंडाचा तोसुद्धा घेतला. दोन्ही तव्यावर बनवून बघितलं, दोन्ही तव्यावर छान बनतात, पण नॉनस्टिकच्या तव्यावर इझिली लवकर निघून जातात, तितके चिपकत नाही जितके की नॉर्मल तव्यावर चिपकतात. तर अशा प्रकारे जसा डोसा टाकतो ना आपण तशाच प्रकारे याला स्प्रेड करायचं, पण खूप जास्त पातळ नाही बनवायचे आणि खूप जास्त जाड पण नाही बनवायचे. नंतर बनवून झाल्यानंतर अलटपलट मस्तपैकी शेकून घ्यायचं त्याला आणि गरमागरम तुम्ही असे पण खाऊ शकता किंवा लोणच्यासोबत किंवा चटणीसोबत वगैरे सुद्धा खाऊ शकता. खूप मस्त वाटतात खायला आणि आत्ताच्या सीझनमध्ये हे जास्तच प्रमाणामध्ये इझिली बनवता येते, कारण की तांदूळ पण निघले राहते आणि लसणाचा पालासुद्धा असते. तर तुम्ही बनवून बघा आणि आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you.